ABP माझावर तुम्ही पाहताय मुंबई-पुणे फास्ट. मुंबईतल्या प्रसिद्ध बोहरी मशिदीच्या कंपाऊंडचं काम सुरू असताना एक भिंत कोसळली. रात्री बाराच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांच्या माहितीनुसार कुणालाही इजा झालेली नाही, मात्र काही लोक ढिगाऱ्याखाली दबले असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. घटना घडल्यानंतर याची माहिती पोलीस आणि अग्निशमन दलाला दिली, मात्र पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी उशिरा पोहोचल्याचं स्थानिकांनी म्हटलं. तिकडे कल्याणमध्ये वयोवृद्ध पती पत्नीवर प्राणघातक हल्ला झाला. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा परिसरात ही घटना घडली. दोघेही जण अंगणात झोपले असताना हा हल्ला करण्यात आला. यात पासष्ट वर्षीय लहू बेतुरकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी जया बेतुरकर गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी तपास सुरू केला असून पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या दक्षिण मुंबईतल्या फ्लोरा फाउंटनचा नयनरम्य देखावा मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. फ्लोरा फाउंटनच्या दुरुस्तीच्या आणि सुशोभीकरणाच्या कामाला मुंबई ऐतिहासिक वारसा जतन समितीनं हिरवा कंदील दाखवलाय. त्यामुळे येत्या सहा महिन्यातच फ्लोरा फाउंटनची शोभा पुन्हा अनुभवता येणार आहे. मात्र आतापर्यंतच्या दिरंगाईनं या प्रकल्पाच्या खर्चात जवळपास तीन कोटींची वाढ झाली आहे. त्यामुळे फ्लोरा फाउंटनचे कारंजे विलोभनीय असले तरी चांगलेच महागात पडणार आहेत. लेडी ऑफ फातिमा म्हणजेच माउंट मेरी, आठ सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिन. सध्या वांद्रेमधल्या माउंट मेरी चर्चमध्ये मोठ्या उत्साहात या फेस्टिवलचं सेलिब्रेशन सुरू आहे. चला तर मग कसा आहे हा माउंट मेरी वांद्रे फेअर पाहूया.
बांद्र्यातल्या या भागात अशा रंगीत संगीत मेणबत्त्या दिसू लागल्या की चाहूल लागते ती माउंट मेरीच्या जन्मदिनाची. तीनशे वर्ष झाली या चर्चला, पण एकोणीसशे एक पासून सुरू झालेला हा फेस्टिवल अगदी पहिल्या दिवसासारखाच गजबजतो.
आठ सप्टेंबरला मेरी मदरचा वाढदिवस असतो आणि तिथून पुढच्या रविवारपासून पुढचे आठ दिवस हा कार्यक्रम चालू असतो. ही नेमकी परंपरा काय आहे, इथे काय काय कोणते कोणते कसे उत्सव साजरे केले जातात हे आज आपण बघणार आहोत.
माउंट मेरीची ही जत्रा जितकी रंगीत आहे तितकीच खमंगही.
गाठी आहे ना, हे जास्त इकडे घेतात आणि आपलं हे सोन हलवा हे जा इकडे जास्त बांद्र्यामध्ये जास्त विकतं आणि काले चणे काले चणे विकतात ना, हे याची याची खपत जास्त आहे. मेणबत्त्या बिनबत्त्या हे सर्व जास्त विकतात.
एकदा ही रौनक डोळ्याखालून घातली की प्रत्येकाची पावलं माउंट मेरीकडे वळतात. कितीही गर्दी असो, प्रत्येकाला इथे नतमस्तक व्हायचं असतं, मग तो कोणत्याही धर्माचा असो.
कुटुंबाच्या आधी मित्रपरिवाराबरोबर आम्ही यायचो, नंतर मग लग्न झाल्यानंतर कुटुंबाबरोबर यायला लागलं.
सातत्य मनामध्ये ध्येय केलेलंच आहे, जायचं म्हणजे जायचंच. आज घरचं गणपती फार गौरवबरोबर विसर्जन करून आज आम्ही इकडं दर्शनाला आलो.
आता पुढचे आठ दिवस बांद्र्यातील ही रौनक कायम असणार आहे.
ख्रिस्ती लोकांसाठी प्रार्थना आहे, मिस्सा सकाळी साडेपाच ते साडे अकरापर्यंत इंग्लिशमध्ये आहे, पण प्रत्येक दिवशीसुद्धा वेगवेगळ्या भाषेतसुद्धा आहे. एक दिवस मराठी, कोंकणी, तामिळ, मलयाळम, गुजराती, तसं प्रत्येक आठवड्यावर प्रत्येक दिवसावर या आठवड्यात एक एक भाषेमध्ये मिसा आहे, प्रार्थना आहे.
चर्चच्या समोरच माउंट मेरीचं स्मृतिस्थान आहे. तिथेही भाविकांची रीघ असते. भर मुंबईत होणारा हा फेस्टिवल जितका धार्मिक आहे तितकाच कलरफुल देखील आहे. इथे रंग आहेत श्रद्धेचे, रंग संस्कृतीचे, तर रंग आहेत एकोप्याचे. प्रणिता मारणे, ABP MAJHA, मुंबई.